लाईट पण नाही लावली तिथे ना. लाईट बंदच आहे किती दिवस झाले.
जय शिवराय. मी SandipNaikBaBa 24/7 384 जनतेचा मी आमदार. आणि आत्ता आपण पाहत असाल का मी पाठीमागे ह्या ठिकाणी उपोषण केलं होतं आपल्या स्मारकांच्या इथं डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या या ठिकाणी. तर विषय असा आहे, मला मागणी आली होती, नाईक बाबा वासुंद्री रोड आहे जो पंचवटी ते पोलीस स्टेशनचा रोड खड्डे भरून पाहिजेत, कारण का टेक्निकली हा रोड बनायला खूप उशीर लागतोय.
आता मी बघितलं नाही.
पण 14 एप्रिलपर्यंत आमची मिरवणूक असते, तर त्या दिवशीच्या आतमध्ये तरी खड्डे भरले पाहिजेत, खूप रोड खराब आहे. म्हणून आपण हा अर्ज केला होता राजन देवरे सरांना, जे कार्यकारी अभियंता आहे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण बांद्रा म्हणजे MMRDचे. आणि विषय असा होता, महामानव भीमराव बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 एप्रिल 2024 रोजीच्या जयंतीपूर्वी वासुंद्री रोड खड्डेमुक्त करण्याबाबत निवेदन.
70% तरी अंमलबजावणी केली नाही. 60% करतात, 70% केली ना अंमलबजावणी. आता जगाला भारी आहे, पण काय करणार त्याला? आता हे व्यापारी आणि एक ब्राह्मण राज्य करणार, काय करणार?
तर आपल्याला तो त्याने 2 वेळा मागे खड्डे बुजून दिले होते.
बाळासाहेब असते त्यांची वाट लावली.
हे काम MMRDच करणार आहे, KDMC करणार नाही.
बाळासाहेबांना मारलं
तरी आपण जगदीश कोरे कार्यकारी अभियंता त्यांना पण भेटलो, त्यांना पण पत्र दिलेलं आहे. प्रमोद पाटील अप्रभाग त्यांना भेटलोय, पोलीस निरीक्षक कदम यांना पण पत्र दिलं आहे. आणि आज आम्ही पत्र द्यायला आलो होतो बौद्ध कमिटी समन्वय समिती मांडा टिटवाळा आणि बहुजन उत्थान कमिटी समिती मांडा टिटवाळा. तर आम्हाला फोन आला का?
इथे काय उपयोग आहे काय आता? काय उपयोग आहे का इथं? लाईट नाही.
तर आम्हाला सन्नीजी जाधव भेटले, त्यांच्यापाशी आम्ही तो अर्ज वगैरे पुटअप केलेला आहे, त्यांची प्रत त्यांना पाठवलेली आहे. विषय असा माहिती आहे का, 21 वासुंद्री रोडचं काम 2022ला पास झालेलं आहे आणि त्याच्यानंतर ते काम 1 वर्षात पूर्ण होणार होतं, पण ते झालेलं नाही आहे. 2 वेळा ते कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करावं लागले, एकदा 24ला, 22ला, सॉरी 22ला नाही 24ला, आणि आता हे 25ला, म्हणजे 21/3/2025ला कॉन्ट्रॅक्टदाराचं MMRDचं काम हे पुन्हा रिन्यू करावं लागते. कॉन्ट्रॅक्टदार पण वैतागलेत, कारण का पर्याय रोड KDMC दिले नसल्या कारणास्तव हा वासुंद्री रोड बनत नाही आहे. आता आपल्याला अर्ज दिल्यानंतर अप्रभागमधून मला माहितीस्त्रव म्हणजे CC पाठवली, परत रवाना केलेली आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी रूम नंबर माझ्या घरी आली ती. कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांनी अप्रभागने पाठवली आहे.
विषय असा होता, त्यांनी पाठवलं आहे का विषय आपला तोच आहे, निर्भय महाराष्ट्र पार्टी संदर्भ आहे आणि उपरोक्त विषयांतर्गत संदर्भान्वये प्रत आपल्या विभागाशी संबंधित असल्या कारणास्तव आपणाकडे वर्ग केलं आहे, म्हणजे यांनी अप्रभागणी बांधकाम विभागाकडे पाठवलेलं आहे. तर माझी MMRDच्या अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो आणि त्या MMRDचे अध्यक्ष एकनाथजी शिंदे आपल्याला सांगू इच्छितो, आपण ह्या ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री वाटतं ना, पालकमंत्री आहात, त्याचबरोबर तुम्ही हां आहेत, तर आपण आपला स्वतःचा आमदार या ठिकाणी आहे, तर MMRDचे आपण अध्यक्ष आहात, तर तुम्ही
त्यात गणेश नाईक पण आहेत, विश्वनाथ भोईर.
जरा लक्ष द्यावे, एक मिनिट, जरा लक्ष द्यावे आणि MMRDकडून हे काम आम्हाला खड्डे भरून पाहिजेत, कारण का रिन्यू करेल आणि MMRD तयार नाही आहे. आता MMRD बोलते रिन्यू करणार, मग काम चालू करणार, ते कधीपर्यंत करणार? तर थोडं जरा चावी टाईट करा MMRDची आणि आम्हाला खड्डे भरून द्या. तर माझ्याबरोबर आपले अध्यक्ष आहेत राजेंद्रजी जाधव आणि त्याचबरोबर सचिव आनंदाजी कोल्हे आणि कॅमेरा ज्यांनी पकडला आहे ते आहेत आमचे विशेष सल्लागार धनंजयजी सोनकुल. त्यांना आम्ही नंतर लास्टला तुम्हाला दाखवू. जाधव बोलतील आता.
वंदे मातरम. मी राजेंद्र जाधव, टिटवाळा शहर अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
आपण तो रोड पण दाखवूया का?
14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्याच्यासाठी हे वासुंद्री रोडवर जे काही याची जी दुरावस्था झालेली आहे, बाईक पण तिथून व्यवस्थित चालत नाही, काय कमरं लोकांचे तुटायला आलेत आणि इतके खड्डे आहेत त्या रस्त्यावरती.
हा दाखवा ना. अहो कंबर गेले लोकांचे, तुटले.
तर कमीत कमी जी पंचवटीपासून जी रॅली निघणार आहे काय 14 एप्रिल रोजी, तर ती रॅली पलीकडे वाजपेयी चौकापर्यंत जाते आणि तिथून परत रिटर्न येते.
बोला.
तर त्या रॅलीसाठी तरी कमीत कमी खड्डे भरा आणि हा रस्त्याचे खड्डे व्यवस्थित करून आणि हा रस्ता व्यवस्थित करा, ही निर्भय महाराष्ट्र पार्टीने मागणी केलेली आहे. काय त्या संदर्भात आम्ही आज इथे आलो होतो. आम्हाला समीर जाधव आणि बंदेश भाऊ वगैरे भेटले, त्यांना पण आम्ही ते सविस्तर सांगितलं की आम्ही आता एका रस्त्यासाठी प्रयत्न करत आहोत, तर या रस्त्याचे खड्डे भरावे MMRDने, एवढी निर्भय महाराष्ट्र पार्टीची इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही आता हा सगळा प्रपंच चालू आहे आमचा.
ठीक आहे ना साहेब, बोलताय खड्डे भरण्यासाठी 14 एप्रिलला आपला रॅली असते ना, तर त्या रॅलीच्या दरम्यान सगळे लहान मुलं, मुली, महिला वगैरे चालतात, तर रोड त्या पद्धतीचा आहे का?
हो अहो आत्ताच परिस्थिती काय आहे लोकांची, का चालायला जमत नाही, ठेपलतो माणूस.
हां हो
हा पायाचं बॅलन्स हे नाही होत, पायाला त्रास होतो.
बरोबर,
हा आणि मोटरसायकलवाल्यांचे कंबरी गेल्यात, मेंटेनन्स वाढला, याचा रिक्षा हे ते यांचं काय अवस्था.
म्हणजे व्हायला पाहिजे. हम्म
फोर व्हीलरची गोष्ट वेगळी आहे, पण मग रिक्षा झाल्या आता मग लोक चालतात ते.
हम्म हम्म बरोबर,
परत हे मोटरसायकलवाल्यांचे तर कंबराचे गेल्यातच.
14 एप्रिलसाठी रस्ता झाला पाहिजे की नाही, खड्डे
हा झाला पाहिजे ना,
झाला पाहिजे.
भरून झाले पाहिजे की नाही?
14 रुपये सगळ्या व्यवस्थित झाला पाहिजे ना.
हां, खड्डे भरून घ्या. धन्यवाद.
खडे भरून घ्या.
धन्यवाद.
चल, रोड दाखवतो ना, फोन वाजतोय माझा आहे ना. लाईट सर, आलो आलो आलो. हाय, पंचवटी ते पोलीस स्टेशनचा रस्ता.
दोन गाड्या जाताना दाखवा ना कशा अपघात झाल्या. गाड्याच नाही सध्या. येऊ दे रिक्षा येते येतोय
चला तिथपर्यंत जरा.
चला.
हा दाखवा. ते काय नाही, ते बघा टेंगुळ आलेले, टेंगुळ.
हा ना, नमस्कार.
हा बघा ना, असा पाया माणसाला.
रस्ता कसा आहे? आहे ना, दाहेन दिहेन दिन दिन दाहे.
एक नंबर. हा 2 मिनिटं, यांचा पण घ्या, रिक्षावाल्यांचा.
हा ना, घेतलं ना त्यांना सांग रस्ता चांगला आहे, बोल चांगला रिक्षावाला.
हा नाही नाही, रिक्षावाला तू, मी नाही रिक्षावाला, माझा बारका भाऊ.
घ्या घ्या बोला.
अरे सेम दिसता मला नाही.
नाही नाही, तो आमचा बघा.
हे
हे रस्त्याची अवस्था काय आहे रे, मेंटेनन्सचा रिक्षाचा काय त्रास होतो लोकांना.
थोडक्यात बोलले ते. हा एवढा खड्डा आहे.
आता काय बोलणार आहे आपले.
विषय असा आहे का एवढी रात्र का झाली, नाईक बाबाला काय रात्रीचंच बघत असतो वगैरे. अरे बाबा वेळ भेटला तसं करणार. आज होळी होती, सगळेजण एकत्र येतात, आज एकत्र आले, संध्याकाळी आमची चर्चा झाली आणि आज वासुंद्री रोडच्या बद्दल पण चर्चा करूया.
हा
विषय असा आहे, वासुंद्री रोड आहे हा, पण वासुंद्री गाव इथे आहे का
नाही, नदीच्या
पुढे
पुढे आहे ना?
पलीकडे, नदीच्या पलीकडे आहे.
हां, म्हणून लोकांना कळत नाही. ह्या रोडचं पण नाव आपण बदलायला पाहिजे आता, है ना?
हा मांडा गावातले, मांडा कोळीवाडा,
तो एक प्रस्ताव ठेवा.
मांडा कोळीवाडा.
मांडा कोळीवाड्याचा रस्ता.
हां,
हे बघा, बोला, हे रस्त्याची अवस्था बघा. खाली खाली पकडा जरा.
अवस्था कशी आहे? हा, हे काय दिसतंय ना?
हा जरा आपण तिथपर्यंत जाऊ, म्हणजे लोकांना म्हणजे दिसेल जरा.
चालते चालते चालते, तुम्ही सांगा तसं.
तुम्ही यूट्यूबवर हे बघा, हे तर काय नाही, आता पुढे बघा कसं चाला जमतो.
दिसतंय दिसतंय दिसतंय, चालूच आहे सगळं. बरोबर,
म्हातारा माणूस तर चालूच शकत नाही.
हो ना. दिसतंय ना काय बिकट परिस्थिती आहे,
हा हे बघा, हा दाखवा. बिकट म्हणजे काय, बघा आता आपल्याला बॅलन्स होतो का, बॅलन्स आहे का,
गाडी नासत चालली आहे.
बॅलन्स आहे का बघा.
बरोबर ना? एका एवढे मोठे मोठे दगडी आहेत.
हा दाखवा, हे खाली हे करा.
हे बघा,
हा फ्लॅश करा ना जरा, क्लिअर दिसेल ना नंतर यूट्यूबवर.
फ्लॅश तेवढाच होणार का? हा, आहे का? आलं आले ओके.
हां
दिसतंय ना. यूट्यूब नाही आहे, फेसबुक लाईव्ह आहे.
हा चालेल.
हां, फेसबुक लाईव्ह आहे.
या इकडे जरा इथपर्यंत बघा ही अवस्था आहे.
हां, सगळं झाले आता, रोज रोज जा बघतोच आहे.
हा हा नाही, पण आपण या हे दाखवा ना जरा.
नाही, खूप खूप वाईट परिस्थिती बाबा.
बघा बघा ना आता तुम्ही आता चप्पल बघा आता.
खूप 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 खूप.
गाडी
नाही तर बोलतोय ना फोनवरती.
हा बिगर चपलीने चालला तर
नाही, चपलीवर पण नाही चालत ते, बॅलन्स नाही.
करणार. याच्यात राजकारण आणूच नका विकासाच्या ह्याच्यामध्ये. पण यांचे त्यांचा काय बोलणार आता. हा.
यांना फक्त एकच
कसा रोड कसा आहे? रोड कसा आहे?
हो दा, यांची जरा मुलाखत
<laughs> मला रोडबद्दल बोला. वासुंद्रीच्या खड्डे भरून पाहिजेत, आपली मागणी केलेली आहे.
रोड बद्दल बोला, काय अवस्था आहे तुमची काय? हां,
14 एप्रिलला आपलं आंबेडकर जयंती असते ना, त्यावेळेस मिरवणूक असते
हां, रोड कसं आहे, रोड बनवला पाहिजे व्यवस्थित.
है ना.
अहो त्रास काय ते सांगा.
त्रास म्हणजे कसं, म्हणजे
एक मिनिट सांगतो सांगतो.
हां,
काय हे जो पाठीवाला पेशंट
तेच मी सांगितलं ना, कमरेत गेलं.
कमरेचं.
असेल त्याला खूप त्रास होतात ना इथे.
बाबू तुला तर तू खड्डे गाडीचा कशी होती ती, कशी होती रे?
हा बाबू जरा बोल तू पण जरा. बाबू बाबू बाबू
नाही ठीक आहे बाबू ना आपली. तर देवरे सर MMRDA, तर आपण त्वरित लक्ष द्या आणि हे खड्डे भरून द्या. मलाही माहिती आहे तुमची खूप गोची झालेली आहे, तुम्ही माझे दोनदा रिक्वेस्ट घेतली होती आणि खड्डे भरून दिले होते, पण आता पुन्हा एकदा घ्या, तेवढं तरी <laughs> थोडं पुण्य लागेल तुम्हाला. ठीक आहे ना? ठेवतो मी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.